होय प्रभू, आमचा विश्वास आहे तू आमच्यामध्ये उपस्थित आहेस. वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद. आपले आवाज उंचावून गाऊया. वो मौजूद, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद. होय प्रभू, तू आमच्यामध्ये वसती कर. येणारी सभा आम्ही तुझ्या हातात सोपवितो. हो पास्टर वाघमारे जे काय आमच्यामध्ये वचन वाटते ते प्रभू आमच्या जीवनासाठी उपयुक्त असं असू दे. त्या वचनाद्वारे आमचं जीवन बदलू दे प्रभू आणि येणारे वर्ष आमच्यासाठी आशीर्वादित. वेळ आम्ही तुझ्या हाती सोपित आहोत. होय प्रभू, आम्ही घटले जाऊन आमच्याद्वारे तूच आणि तूच उंचावला जावा असं होऊ दे. तारणारा प्रभू येशू ख्रिस्ताच्या गोड आणि पवित्र नावाने मागतो, म्हणून तू ऐक. आमेन, आमेन, आमेन. प्रभू चांगला आहे, प्रभू चांगला आहे. God is good and all the time. धन्य येशू नाम.
आपणा सर्वांना ख्रिस्तामध्ये प्रेमपूर्वक सलाम. आणि हा नाताळ आपणा सर्वांसाठी समृद्धीचा, सामर्थ्याचा, आरोग्याचा आणि आनंदाचा तो देव देव अशा रीतीच्या हार्दिक शुभेच्छा मी आपणा त्यांनी पुढे यावं. पाटील, ब्रदर समीर पाटील, आपण लवकर लवकर या, आपला वेळ आपण गमावू नये. जोरदार टाळ्या वाजवूया. सीमा दळवी, सिस्टर श्रेया, सिस्टर पंचशिला कांडेकर. या लवकर लवकर. वर्षा गरुड आहे. अर्पणा सोनवणे, टाळ्या वाजवूया, वाजवूया. वर्षा गरुड यांचं हे बक्षीस आहे. सचिन देशमुख, दिव्या पोवळे. खूप मोठा प्रयत्न आहे असा. जोरदार टाळ्या वाजवूया. अनिकेत येथे.